नित्यम तथैवच म्हणजे जे नित्य आहे, जे तिथं विद्यमान आहे, सदा सर्व काळ, तिन्ही काळांमध्ये, तिन्ही काळांच्याही पलीकडचा जो काळ आहे त्यात सतत विद्यमान आहे, ते ईशतत्व आहे आणि ते सत्य आहे. हे आपण ऐकतो, बोलतो, वाचतो, मात्र सत्याचं महत्त्व आपण समजून घ्यायला तयारच नसतो. आपण सत्याला घाबरतो. सत्य कटू आहे असं आपण म्हणतो. असं का बरं? याच्यामागची कारणमीमांसा आपण कधीही शोधायचा प्रयत्न करत नाही, कारण आपल्याला कोणत्याही प्रश्नाच्या मुळाशी जायचंच नसतं आणि आपल्याला हवी असतात ती सोपी, स्वतःची बाजू सुलभ करणारी उत्तरं, बाकी काही नको असतं. सत्य कधीही कटू नसतं. सत्य हे साक्षात ईश्वर आहे. मग आम्ही एकीकडे मठामंदिरांमध्ये ईशदर्शनासाठी जातो, घाई गडबड करतो आणि दुसरीकडे सत्याला घाबरतो. सत्याच्या डोळ्यात डोळा घालून आम्ही बघू शकत नाही, सत्याला सामोरं जाऊ शकत नाही. सत्य आम्हाला नको असतं, सत्य आम्ही टाळत असतो. असा विरोधाभास आमच्या आयुष्यामध्ये का असतो?